नमस्कार मित्रांनो, आपण येऊन पोचले ते सोनतीर्थ वॉटरफॉल. जबरदस्त असा वॉटरफॉल आहे, तुम्हाला दाखवतो पुढं. इथं पूल आहे छोटासा. पुढच्या साईडला चावंड किल्ला आहे, तुम्ही पाहू शकता. अप्रतिम. या ठिकाणी तो वॉटरफॉल आहे, जबरदस्त देवकुंड टाईप वॉटरफॉल आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मागच्या साईडला शंभू किल्ला, म्हणजे शंभू डोंगर म्हटलं तरी चालेल. पहा, अप्रतिम. चला जाऊ आपण थोडं पुढं. आणि हिरवाईने नटलेला हा संपूर्ण परिसर, भात कासरई, गरिबाचं सोनं म्हटलं तरी चालेल. पहा. त्या ठिकाणी पुढं म्हशी पाण्यातून क्रॉस होतात, तिकडे पुढं पाण्यामध्ये बसाय गेलेले आहेत. चला तर जाऊ पुढे आपण. पुलाव थोडा चिखल आहे. कुकडी नदी, कुकडी नदी वाहते बऱ्यापैकी. कुकडी नदी उगमस्थान या परिसरामध्ये. कुकडेश्वर हेमाडपंथी मंदिर आहे पण आहे, शिव मंदिर. चला जाऊ आता इथं आपण वॉटरफॉलच्या दिशेने. या ठिकाणी तो वॉटरफॉल तुम्हाला प्रत्यक्षात खाली जाऊन दाखवतो. अप्रतिम असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता, जबरदस्त. आपण त्या ठिकाणी जाणार आहे. सध्या सोनकीची फुलं थोडी दिसतात मला या ठिकाणी.
इथे एक कुंड आहे, त्या कुंडातून पाणी डायरेक्ट या ब्रिजच्या खालून पुन्हा दुसऱ्या कुंडामध्ये जातं पावसाचं. या ठिकाणी अप्रतिम जबरदस्त असा नजारा आहे. रान हळदीची पण फुलं फुललेली आहे. सध्या आपण इथून खाली उतरतोय पावसाचं, जबरदस्त वाटत आहे. पुढच्या साईडला पाणी सोडताना शेत, तेव्हा 100% धरण भरलं जातं, तेव्हा इथं पाणी येतं, या स्पॉटला पाणी येते डायरेक्ट या ठिकाणी. हा अप्रतिम असा नजारा आहे. थोडं पुढं दाखवतो. या ठिकाणी भरपूर मोठाले कुंडे पुढच्या साईडला या परिसरामध्ये. आणि पुढं निमगिरी किल्ला दिसतोय आपल्याला. हा पुढे पण भरपूर कुंडे आहेत मोठा मोठाले. आणि एक आश्चर्य आहे, या ठिकाणाहून पाणी येते. पहिलं ह्या ठिकाणी हे जे कुंड आहे पहिलं, तिथून खाली जातं, खालून पुन्हा दुसऱ्या कुंडामध्ये पाणी येते. पहा या ठिकाणी अप्रतिम नैसर्गिक कुंड म्हटलं तरी चालेल असा हा नजारा आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. जबरदस्त. जबरदस्त फ्लो आहे पाण्याला. पूर्ण तुषार पावसाचा. अप्रतिम. इथं खाली जातो पाणी. धन्यवाद.